पुड़े एक मोठी बातमी आहे आमच्या मुलाचा किती छंद पुरवायचा मला बाळासाहेबांनी शिकवण्याची गरज नाही तुमच्या घरातल्या मुलामुलींचा छंद पुरवला तो चालतो मग दुसऱ्याच्या मुलाची काळजी तुम्ही का करता असा सवाल करत मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी बाळासाहेब थोरात यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे दरम्यान मोठ्याचं लाडक लेकरू आहे त्याचा छंद असेल तर तो पुरवला पाहिजे या मताचा मी आहे असं म्हणत काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी सुजय विखेंवर निशाणा साधलेला होता आता हे उत्तर देण्यात लाडक त्याचा छंद असेल तर तो पुरवला पाहिजे या मताचा मी आहे पक्षानं तरी पालकांना पुरवला पाहिजे तो लेकराचा छंद आहे आणि दोन ठिकाणी म्हटले ते वाटलंच तर छंद पु करता एका वेळेस दोन्ही ठिकाणी उभा करू शकत राहू शकत पण बालकाचा छंद होईल आमच्या मुलाचा किती छंद पुरवायचा काय करायचं बाळासाहेब मला शिकवण्याची गरज नाहीये आता आपलं सगळं घरदार म्हणजे आपण उतरवलं ना राजकारणात तुमच्या घरातली मुलं उतरवले तुमच्या घरातल्या मुलांचा मुलींचा छंद पुरवला चालतो तर दुसऱ्या मुलाची काय करत त्यांचं किती राजकारण फार वेळ चालणार नाही ते सांगतो मी आता पुढे एक मोठी बातमी आहे आमच्या मुलाचा किती छंद पुरवायचा आहे मला बाळासाहेबांनी शिकवण्याची गरज नाही तुमच्या घरातल्या मुला मुलींचा छंद पुरवला तो चालतो मग दुसऱ्याच्या मुलाची काळजी तुम्ही का करता असा सवाल करत मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी बाळासाहेब थोरात यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे दरम्यान मोठ्याच लाडक लेकरू आहे त्याचा छंद असेल तर तो पुरवला पाहिजे या मताचा मी आहे असं म्हणत काँग्रेसचे नेते बाबासाहेब थोरात यांनी उत्तर देण्यात आलेलं आहे मोठ्याच a... लाडक लेकरू इथे त्याचा छंदच मताचा मी आहे पक्षानं नाहीतरी पालकांना पुरवला पाहिजे तो लेकराचा छंद आहे आणि दोन ठिकाणी म्हटले ते वाटलंच तर छंद पुरवण्या करता एका दोन्ही ठिकाणी उभा करू शकत राहू शकत पण बालकाचा छंद होईल आमच्या मुलाचा किती छंद पुरवायचा काय करायचं हे बाळासाहेब मला शिकवण्याची गरज नाहीये आता आपलं सगळं घरदार म्हणजे आपण उतरवलंच आहे ना राजकारण तुमच्या घरातली मुलं उतरले तुमच्या घरातल्या मुलांचा मुलींचा छंद पुरवला चालतो तर दुसऱ्या मुलाची काय काळजी तुम्ही त्यांचं म्हणणे की अशी त्याचं राजकारण फार वेळ चालणार नाही ते सांगतो मी वेळ संगमने महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका